नमस्कार, मी विक्रांत शेंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आता आहे वलांडी तालुक्यामध्ये. तर लोकांचा मूड काय जाणून घेऊयात. सर, विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत अ, या म्हणजे अ, कोण निलंग्याच्या निलंगेकर साहेब एकीकडून आहेत, एकीकडून अभय साळुंके आहेत. काय वाटतं तुम्हाला, विकासाची दिशा कोणत्या नेत्याकडे असं वाटतं?
विकासाची दिशा संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबाकडे.
बर, कशामुळे असं वाटतंय?
कशामुळे गेल्या पंधरा वर्षापासून आणि ते आमचे लोकप्रतिनिधी तर आहेतच आहेत. त्याचबरोबर दोन नेत्याची जर तु- तुलनाचा विचार जर केला तर अ, एक आहेत विकास पुरुष, ज्यांनी संघर्षातून पूर्ण विकास हाच त्यांचा ध्येय आहे, आणि एक तर आहे तर आता तुम्हाला सगळ्याला माहित आहे, अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे की त्यांनी अनेक पक्ष बदलून बदलून शेवटी ह्या पक्षामध्ये आलेत आणि या पक्षामध्ये येऊन त्यांची जी प्रवृत्ती आहे अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे की त्यांनी कोण्या प्रवृत्तीची त्यांनी काय आहे. आम्ही सांगायची गरजच नाही.
बरं, आता अ, अरविंद पाटील मतदारसंघामध्ये गुंडगिरी करतात, दादागिरी दादागिरी करतात असा विरोधकांचा आरोप आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? काय खरं आहे काय?
तर मी काही विरोधक म्हणून बोलत नाही, पण अरविंद प- भैया पाटील निलंगेकर हे खऱ्या अर्थानं विकासाचे गुरु आहेत आणि त्याने लहान सहान गोष्टीवर विचार करून या ठिकाणी संभाजी भैयाला मदत करतात आणि त्या दोघा भावामुळे या ठिकाणी आमच्या देवणी तालुक्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला आहे.
बर. नाही, अनेक काँग्रेसचे उमेदवार भाषणामध्ये सांगतात की मी शेतकरी पुत्र आहे, मी मजुराचा मुलगा आहे आणि घराणेशाहीचा वारसा असलेले निलंगेकर हे आहेत. म्हणजे लोकांना अपील होतंय का? काय वाटतंय, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून लोक त्यांना निवडून देतील?
संभाजी पाटील घराणेशाहीचे जर समजा वारसा घेऊन जर चालले असते तर त्यांना एवढा संघर्ष करून त्यांचा स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची गरज नव्हती.
बर.
त्याने सोन्याचा चमचा घेऊन जरी त्यांचा जन्म झाला असला तरी ते सामान्य नागरिकामध्ये राहून ते आज तालुक्याचाच फक्त विकास नाही तर पूर्ण निलंगा मतदारसंघाचा विकास त्यांच्या सत्तेच्या माध्यमातून कसा करता येईल याचा त्यांनी विचार करतात. आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा जर तुम्ही जर विचार केला तर काँग्रेसचे उमेदवार आत्ता जरी काँग्रेस पक्षाचे जरी असले तरी त्यांच्या त्यांचा जो इतिहास आहे तो खूप खराब आहे, त्यामुळं लोक त्यांना मानणारच नाही.
अच्छा, म्हणजे एकंदर गावामध्ये ही परिस्थिती आहे की संभाजी पाटलांच्या पाठीमागं गाव आहे आणि पूर्ण मतदारसंघ.
हो, संपूर्ण गाव हो, देवणी तालुका म्हणण्यापेक्षा संपूर्ण निलंगा मतदारसंघामध्ये संभाजी भैया खूप चांगल्या मताने या ठिकाणी निवडून येतील.
बरं, एक शेवटचा एक शेवटचा प्रश्न विचारतोय. अं, बरेचदा सगळ्या एकंदर नेत्यांवर टीका होती की एकदा निवडून दिलं की विधानसभेकडे जातात, परत मतदारसंघामध्ये येत नाहीत, मतदारसंघामध्ये कनेक्टिव्हिटी लोकप्रतिनिधीची असायला पाहिजे. संभाजी पाटलांचं काय वर्तन आहे?
संभाजी पाटील तर कंटिन्यू आमच्या लोकांमध्ये राहतात, त्यांची यंत्रणा एवढी आहे, प्रत्येक कुठलेही काम असेल तर संभाजी भैया या ठिकाणी आम्हाला प्रत्यक्ष बोलतात, करतात, काम करून देतात, त्यामुळं आरोप लावणं चुकीचं आहे असं वाटतं.
निलंगा मतदारसंघामध्ये हवा कोणाची हे जर सांगितलं तर संभाजी पाटील निलंगेकर ऍक्टिव्हिटी चांगली असल्यामुळे एक विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडे पाहत आहेत सध्याला. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य होसाळीसह Maharashtra Jivan News साठी वलांडी.